राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मुंबईमध्ये मनोज जारांगे पाटील उपोषण करतायत. आज चौथा दिवस आहे आणि सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते कोर्टामध्ये पोहोचले, कारण 2 दिवसापासून शनिवार रविवार होत्या, त्यामुळे सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीला घरामध्ये राहावंसं वाटत नव्हतं, कोंडल्यासारखं वाटत होतं. जसं आज सोमवार होता, एकदा मी कधी त्या कोर्टामध्ये जातोय आणि कधी त्या कोर्टाला सांगतोय पप्पा पप्पा हा मला ऐकत नाही, पप्पा पप्पा माझा ऐकत नाही, असं करून सांगतोय. आणि सदावर्तेच्या पाठीमागे कोण आहे किंवा सदावर्तेला पुढं कोण करते हे तुमच्या आमच्याला समजण्यासारखं काही एवढं अवघड नाही, समजून घ्या गोष्ट. सदावर्ते कोर्टात गेला, सदावर्तेने सांगितलं की मनोज जरांगे पाटील बेकायदेशीर आंदोलन करतायत. बेकायदेशीर कसं बाबा, तर पहिल्या दिवशी जी उपोषणाला परवानगी दिली होती ती परवानगी संध्याकाळी 6पर्यंत संपणार होती, बरोबर. 6 नंतर दुसऱ्या दिवशी वाढवून दिली. वाढवून दिल्यानंतर शनिवार रविवार कुठल्याही प्रकारची परवानगी दिली नाही. आणि असं बघितलं तर शनिवार रविवारी बेकायदेशीररित्या मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरती आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्यांच्यावरती कारवाई करा. एवढंच नाही, हा सदावर्ते बोलतोय की स्वतः मी जर कोण FIR करायला तयार नसेल तर स्वतः मी पुढे होऊन FIR करायला तयार आहे. तुम्हाला माहिती आहे या सगळ्या प्रकारामध्ये गोष्ट तुम्हाला लक्षात येईल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज हा मुंबईमध्ये एकवटला आहे आणि या सगळ्यांना अंगावरती घेण्याची हिंमत तो करतोय. त्याच्या पाठीमागे बळ कोणाचं आहे? आपण जो आपल्यासमोर भुकतोय आपण त्याला फटका मारायला बघतोय, परंतु त्याला पाठीमागून तुकडे कोण टाकतोय ना त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. जो तुकडे टाकतोय ना त्याच्याकडे लक्ष गेलं पाहिजे. कोर्टामध्ये जे काय घडलंय, उद्या 4 वाजेपर्यंत मुंबईचे पूर्ण रस्ते खाली करायचे निर्देश दिलेत कोर्टाने. कुठे जायचं नाही माहिती. बरं, सुरुवातीच्या 2 दिवसामध्ये जे काही नुकसान झाले, जे काही लोकांना त्रास झाला, जे काही अन्न नाही मिळालं, पाणी नाही मिळालं, दुकानं बंद ठेवली. पंत काय बोलतायत? पंत बोलतायत की मराठे आले आणि मराठे आल्यानंतर सगळे घाबरले आणि घाबरून त्यांनी दुकानं बंद केली. मला लय काय काय घाणघाण बोलायला येतं, पण खरं तर आपल्याला ती बोलायचं नाही तसं. अहो शेठ, मराठे आले सकाळी 10 10:30 वाजता, तुम्ही संध्याकाळी दुकानं बंद केली. आधीच मराठी यायच्या आधीच ते दुकानवाले घाबरले. कित्येक लोकांच्या कॅमेऱ्यासमोर त्या दुकानवाल्यांनी स्पष्ट सांगितले, महानगरपालिकेचे आदेश आलेत आम्हाला कुठल्याही प्रकारचं दुकान ओपन नाही करायचं म्हणून. इतका खोटारडा माणूस ना मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी बघितला नाही. इतका खोटं बोलतो, खोटं बोल पण रेटून बोल, हा याचा धंदा आहे. हा कुठून शिकलाय आता ह्याला विचारायला पाहिजे आपण, पण लय खोटं बोलतो माणूस. दुसरी गोष्ट, कोर्टामध्ये काय काय झाले, कोर्टाने काय काय निर्देश दिलेत आणि कोणामुळं काय झालं, आपल्या पोरांची देखील चूक आहे, आपल्या पोरांची नाही, परंतु कोणी काय केलं मी तुम्हाला सांगतो. फक्त कोर्टाचा निर्देश काय ते मी एकदा वाचून दाखवतो, नंतर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की नक्की आपलं कुठं चुकलंय आणि आपल्याला बदनाम करायसाठी कोण पुढे येतंय, कोण काय करतंय, सगळं सांगतो तुम्हाला. थांबा.
हायकोर्टाच्या राज्य सरकारला सूचना आहेत. आता तुम्हाला सांगू का, पंत मुख्यमंत्री आहेत, पंतांनी काय केलं की ती लहान आपलं लहानपणी आपण बघितलं असेल कधीतरी, आपल्याला कोणी काय मारलं, कोणी काय ओरडलं तर आपण लगेच पप्पाला जाऊन सांगायचं, पप्पा पप्पा मला ह्यानी मारलं, पप्पा पप्पा मला ह्याने असं केलं. हे असं करतंय म्हणजे राज्य सरकारने जर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली तर उभा महाराष्ट्र पेटेल. मी नाही बोलत, शेठच्या वकिलांनी सांगितले कोर्टामध्ये. ज्यावेळेला कोर्टाने विचारलं की पोलीस का नाही कारवाई करत अशा हुल्लडबाजांवरती किंवा अशा मराठा आंदोलकांवरती, शेठचे वकील बोलतायत की आम्ही जर काय कारवाई केली तर उभा महाराष्ट्र पेटेल. म्हणून कोर्टाच्या आड लपून काड्या करायच्या. काड्या करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत हो. सगळ्यात महत्त्वाचा पहिला कोर्टाचा निर्देश दिला आहे, आझाद मैदानातील सगळ्या आंदोलनकर्त्यांना वैद्यकीय उपचार आणि खाण्याची सोय करावी. हे कोर्टाला सांगावं लागतंय राज्य सरकारला. राज्य सरकार काय काय करतंय? आजपर्यंत जे काय त्या ठिकाणी आरोग्याच्या वगैरे सुविधा सुरू आहेत या सगळ्या प्रायव्हेट संस्था आहेत, त्या ठिकाणी आपापल्या संस्थेच्या माध्यमातून उपचार देत आहेत. खाण्यापिण्याची, अरे हे अवलादी खाण्यापिण्याच्या गाड्या ज्या आपल्या गावखेड्यातनं येत आहेत, ह्या वाशीच्या टोलनाक्यावरती, ठाण्याच्या टोलनाक्यावरती नाक्याबंदी करून खाण्यापिण्याच्या गाड्या अडवत आहेत आणि हे तुम्हाला जेवण देणार आहेत. राहण्याची सोय नाही सांगितली कोर्टाने, खाण्याची सोय करावी, हागण्याची सोय पण नाही सांगितली. अरे ते 5-6 ते आहेत ना 200-250 तुम्ही बाथरूम लावलेत, भरून गेले ते. ते जरा जाऊन बघा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना किती त्रास होत असेल त्या सगळ्या गोष्टीचा. दुसरं, पंतांनी काय करून घेतलं बघा, उद्या जर कुणी काय कुठल्या पोलिसांनी कुठली कारवाई केली तर म्हणायला मोकळा, मी काय नाही केलं बाबा, जे काय केलं ते कोर्टाच्या आदेशानुसार केलं. किती आहे तुम्हाला सांगेल पुढे मी, थांबा. लगेच सांगितलं आदेश आल्या आल्या पुण्यामध्ये बोलताना, आम्ही म्हणजे प्रशासन कोर्टाच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करेल. सोमनाथ सूर्यवंशींचा FIR करायला कोर्टाने निर्देश दिले होते हायकोर्टाने, त्या निर्णयाला तुम्ही केराच्या टोपलीत टाकलं, कचऱ्याच्या कुंडीत टाकलं. शेवटी त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आईवडिलांना सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं. सुप्रीम कोर्टाने तुमच्या कानाखाली थोबाडले, तुम्हाला चोपलंय. त्याच्यानंतर मग तुम्ही अज्ञात लोकांच्या विरोधामध्ये FIR केली. त्यावेळेला कुठे गेलेलं रे काटेकोरपणे का पालन करायचं? काही फेकतो नुसतं. काय केलं माहिती आहे का तुम्हाला? कोर्टाच्या आड लपले, कोर्टाच्या. उद्या जर आता उद्या मी तुम्हाला सांगितलं, आपण एक सकाळी व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये सांगितले की मुंबईमध्ये अनेक असे पोलीस बांधव आपले उभे केलेत लाठी काठी घेऊन, आणि उद्या कोर्टाचा आदेश आहे, निर्देश दिला आहे कोर्टाने की उद्या, कारण उद्या पण आपली सुनावणी होणार आहे ह्या सगळ्या प्रकरणाची, आणि तोपर्यंत सांगितले की उद्या 3:30-4 वाजेपर्यंत पूर्ण मुंबईतले, दक्षिण मुंबईचे रस्ते खाली करा. कुठे जा, काय करा, कोणाची सुविधा नाही, काय नाही माहिती, खाली करा. अरे जे कोर्ट मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्याचे आरोपींना काय बोलतो त्याला आपण, त्यांनी काही गुन्हाच केला नाही म्हणून निर्दोष म्हणून सुटका करतं. जे कोर्ट त्या आपल्या मालेगाव बॉम्बस्फोटातील सगळ्या आरोपींना निर्दोष सुटका करतं, जे शेठ लोक आपले पाहिजे त्याला मॅनेज करू शकतात, पाहिजे त्याला विकत घेऊ शकतात, त्याला ते काही कोर्टाला विकत घेऊ शकत नाही, कोर्टाच्या आड लपून ह्या सगळ्या काड्या करायच्या. दुसरी गोष्ट, मुंबईत आणखीन आंदोलनकर्ते प्रवेश करणार नाहीत याची काळजी राज्य सरकारने घ्यावी. म्हणजे जे गावखेड्यातनं आता जेवणाच्या गाड्या येतात, जेवणाच्या गाड्यासोबत 4-5 पोरं आपली येत आहेत जेवण वाढायला वगैरे सगळे, ह्यांना काय केलं जाते माहिती आहे? आपण व्हिडिओ पण टाकलेत बघा आपल्या यूट्यूबच्या अकाउंटवरती. वाशी टोल नाक्यावरती जेवणाची गाडी पाठवायची आणि गाडीतले जेवढे काय सगळे त्यांना सांगायचं तुम्ही ट्रेनने निघून जा. मला एक गोष्ट अजून समजली नाही, जेवणाची गाडी तुम्ही आझाद मैदानाला पाठवताय, जेवणाच्या गाडीतल्या लोकांना तुम्ही ट्रेनने सांगताय आझाद मैदानात जायला. जेवणाची गाडी आझाद मैदानात जाणार आहे, त्यातली लोकं ट्रेनच्या माध्यमातून आझाद मैदानात जाणार आहे, त्यांना खाली उतरून तिथनं चालत स्टेशनला पाठवायचं आणि स्टेशनवरनं परत काय गरज काय सगळ्या गोष्टीची? एकच गरज आहे, एकच त्यांचा मेन उद्देश आहे, जाणीवपूर्वक लोकांना त्रास देणे, त्यांना इरिटेट करणे. आणि एखादा वैतागला आंदोलक आणि त्यांनी काही चुकून जर काय केलं तर ते माकड कसं बोलतं, माझा लाल माझा लाल, तसं उड्या मारत सांगायचं की बघा मराठी आंदोलन हे सगळे असं करतात तसं करतात. अरे असले येडेचाळे बंद करा. तुम्हाला आणखी सांगतो कोर्टाने काय काय निर्देश दिले ते. आणखीन आंदोलनकर्त्यांनी मुंबईत येण्याचा प्रयत्न केला तर राज्य सरकारने योग्य ते पावले उचलून त्यांचं मुंबईत येणं थांबवावं. कोण बोलतंय? कोर्ट बोलतंय. आणि आपण कुठं राहतो, कसल्या देशात राहतो? लोकशाहीच्या देशात राहतो, स्वातंत्र्य या देशामध्ये. कसलं स्वातंत्र्य? कोणी कुठं यायचं हे आपल्याला राज्य सरकार ठरवणार, आपल्याला कुठं थांबवायचं हे राज्य सरकार थांबवणार. आणि आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आझादी आहे, फ्रीडम आहे. कसलं आझादी आहे? मुंबईतील CSMT, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Marine Drive, Flora फाउंटनसह परिसर आणि दक्षिण मुंबईतील आंदोलकांना हटवा, हटवा, कुठं न्या काही माहीत नाही, फक्त हटवा. अरे 5 मिनिटाचं देखील काम नाही. तुम्हाला खरं सांगतो, मराठी इतके इमानदार आहेत ना, तुम्हाला खरं सांगतो एक गोष्ट, तुम्ही 5 मिनिटामध्ये आरक्षणाचा GR काढा, च्या आईला 10व्या मिनिटाला नाही अख्खी मुंबई धुवून दिली ना मुंबई तुम्हाला, तर माझं नाव दुसरं ठेवा. 10व्या मिनिटाला अख्खी मुंबई साफ करून देतील तुम्हाला, इतके ते इमानदार आहेत. फक्त 5 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये तुम्ही आरक्षणाचा GR काढा. असल्या बांगड्या घालून कार्यक्रम करायचे बंद करा. उद्या शाळा, कॉलेज, महाविद्यालय सुरू होतील आणि ते बाधित होणार नाहीत, विद्यार्थी शाळेत जाता येणार नाहीत, दुधाच्या भाजीच्या गाड्या मुंबईत आल्या नाहीत तर काय होईल? उच्च न्यायालयाची सरकारला विचारणा.
अरे भाजीच्या गाड्या, दुधाच्या गाड्या येतात की मुंबईमध्ये. मुंबई बंद झाली का? काहीच नाही झालं, सगळी चालू आहे मुंबई. हे सगळीच्या सगळी स्क्रिप्ट कुणी लिहून दिल्यासारखं त्या कोर्टाला बोलायला? हे काही येडं आहे आपण ऐकायला? बरं, आता का दुसरं काय बोलले अजून महत्त्वाच्या मागण्या बघा. 5000 आंदोलकांनाच केवळ परवानगी, 26 ऑगस्टचा उच्च न्यायालयाच्या इतर आदेशाचे तुम्ही पालन करणार का? आंदोलनकर्त्यांना हायकोर्टाचं म्हणणं आहे की बाबा 5000 आंदोलकांना केवळ परवानगी आहे, हा 26 ऑगस्टचा उच्च न्यायालयाचा आदेश आहे, त्याचं तुम्ही पालन करणार का? तुम्ही सोय करा इतर आंदोलकांची. जरुरी नाही ना की आंदोलन किती लोकांनी करायला पाहिजे, तुमचा आवाज किती मोठा हे मॅटर करतं ना. 5000 आझाद मैदानामध्ये करा, उर्वरित 1 कोटी लोकांना तुम्ही इतर तुमच्या तुमच्या सोयीनुसार करा, द्या ना तुम्ही. तुम्ही असं नाही म्हणू शकत की इथं एवढंच काम करा, एवढंच खा, तेवढंच खा, इथंच बसा, तिथंच उठा, आणि कारण आपल्या भारतात लोकशाही आहे, असं नाही बोलू शकत ना. मला तर खरं तर खूप काय काय बोलायचं, पण शेवटी कायदेशीर विषय, त्यामुळे मी काय बोलत नाही जास्त. आंदोलनासाठी मुंबईत आलेल्या 5000पेक्षा जास्त लोकांनी परत जावं अशा आशयाचं प्रसिद्धीपत्रक तुम्ही काढणार आहात का? मराठा आंदोलकांना हायकोर्टाचा विचार नाही. काय विचार नाही? 5000 आंदोलकांपेक्षा जे इतर आंदोलक आलेले आहेत त्यांना तुम्ही परत जा असा आदेश काढणार आहेत का? अरे तुम्ही आझादी स्वतंत्र लोकशाहीचे वाजवत फिरता सगळीकडे, तुम्हाला 5000 लोकांपेक्षा इतर जास्त लोक आंदोलन करता येणार नाही, एवढेच लोक आंदोलन करतील. जाऊन मोजून घ्या ना एकदा आझाद मैदानावरती किती आंदोलन बसतायत. काय माहिती आहे का, इथं आंदोलकांना ज्या ज्या आश्वासनं दिलेली सरकारनं, अर्ज केलेला आंदोलकांनी, आम्हाला बा मेडिकलची सुविधा द्या, आम्हाला पाण्याची सुविधा द्या, आम्हाला संडास बाथरूमची सुविधा द्या, आम्हाला खाण्यापिण्यासाठी पाणी पुरवा, बाथरूमसाठी पाणी पुरवा, या सगळ्या मागण्या एकदम असा कचरा टाकून दिल्या असं सरकारने. त्याबद्दल कोर्टाच्या जातं काहीतरी, त्याला बोलता येत नाही, एकदम असं पॅरालिसिस वगैरे काहीतरी झटका येतो त्यांना. काय फालतूगिरी. सामान्य माणसाचं आयुष्य पूर्ववत करण्याची गरज आहे. मग हे आलेले काही सामान्य लोक नाहीत, हे आतंकवादी आहेत, दहशतवादी आहेत, ह्यांचं आयुष्य कोण सर्वसामान्य करणार? शहर थांबवलं जाऊ शकत नाही, गणेशोत्सव देखील आहे, याही पोरांचा गणेशोत्सव आहे ना, काय यांच्या घरी काय वेगळं काय करत नाहीत. सनातन संस्कृतीप्रमाणे, हिंदू संस्कृतीप्रमाणे यांच्याही घरामध्ये गणेश उत्सव आहेत, महालक्ष्मी आलेत, आज गौरी आलेत, घरी सण आहेत, पुरणपोळ्या बनवलेत. ते सगळं सोडून इथं कोणासाठी तडपडतायत ते लोक? ह्यांचं आयुष्य नाही आहे का? बाकीच्या लोकांच्या गणेश उत्सवाचं आयुष्य आणि ह्यांना आयुष्य नाही. रस्ते आंदोलनकर्त्यांनी खाली करावेत, स्वच्छ करावेत. आणि जे इतके स्वच्छता कर्मचारी आहेत, स्वच्छ करण्यासाठी हजारो लाखो कोटींचं बजेट पास केलं जातं. हे काय तुम्हाला घरामध्ये कपाटांमध्ये भरून ठेवायसाठी बजेट आहे का? मराठ्यांनीच रस्ते स्वच्छ करायचं, मराठ्यांनीच रस्त्यावरनं बाजूला व्हायचं, मराठ्यांनी असं करायचं. तुम्ही काय करणार आहे? तुमचं प्रशासन काय करणार आहे?
आम्हाला काही फोटो आणि व्हिडिओ दाखवण्यात आले ज्याने स्पष्ट होते की मुंबईचे रस्ते अडवण्यात आले आहेत. कुठले फोटो? ते मुंबई CSTच्या नाही का बाहेर ते आंदोलन वगैरे करतात पोरं, ते फोटो. ते एकजण कोणतरी सिग्नलवरती उभा राहून त्यानं काहीतरी हे केलं, ते फोटो व्हायरल झालेत. हे फोटो कोणी दिलेत सांगतो. आंदोलन हाताबाहेर गेलं आहे, तुम्ही मुंबई थांबवू शकत नाही, रस्ते अडवू शकत नाही, मुंबईची दिनचर्या थांबवू शकत नाही आणि सध्या हेच सगळं सुरू आहे असं माननीय महोदय कोर्टाने सांगितले. त्यांचा असं निर्देश आहेत. आता उद्याची सुनावणी ही 3:30 वाजता आहे दुपारी, तोपर्यंत मुंबई सगळी दक्षिण मुंबई खाली करायला सांगितले. खरं सांगतो मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर हे आंदोलन खूप लांबपर्यंत न्यायचं असेल ना, दोन गोष्टी शिका इतिहासातून, महात्मा गांधी आणि भगतसिंग. भगतसिंग गरम दल होता, महात्मा गांधी नरम दल होता. म्हणजे गरम डोक्याचं नरम डोक्याचं. भगतसिंगांना राग आवरायचा नाही, महात्मा गांधी शांत डोक्याने काम करायचे. तुम्ही विचार करायचा आता काय करायचं ते. तुम्हाला जर हे आंदोलन जास्त वेळ टिकवायचं असेल ना, मागे घ्या ना एकदा, शांततेत करा, काही गरज नाही हुल्लडबाजी करायची. आपला मनोज जरांगे पाटील तिथं 4 दिवस झालं उपाशी तापाशी आंदोलन करतायत, आपण इकडे त्या हलक्या वाजवून आपण त्या हे करतोय, काहीच गरज नाही. शांततेत करा, शांततेत करा, कुणालाही त्रास करू नका. उलट जे आपले रोजचे चाकरमान आहेत ना त्यांना मदत करा, तुम्हाला जी शक्य होईल ती. म्हणजे एखादी महिला असेल जिच्या हातामध्ये बॅग असेल किंवा वजन काय असेल, त्यांना उचलून कुठेतरी नेऊन ठेवण्यासाठी मदत करा, येणाऱ्या जाणाऱ्यासाठी रस्ता मोकळा करा. इतकं काय करा ना की मुंबईतल्या लोकांना वाटलं पाहिजे आई शपथ या मराठ्यांसारखं कोण आहेच नाहीत, असं करा. हुल्लडबाजी वगैरे करून काय होणार माहिती आहे का, हे दलिंदर आहे ना वाट बघतायत, तुम्ही कधी चुकीचं काम करताय, तुम्ही कधी चुकीचं पाऊल ठेवताय आणि मग आम्हाला कारण मिळालं. आता कोर्टाच्या आड लपून ह्यांनी काय केलं, हे सगळे काय बोलतात मला काय बोलायचं जाऊ दे, बांगड्या भरून ते खेळ करतात ना, तसली काय केलेत. आता उद्या काय करणार, जर कोर्टात ही लोकं आली नाहीत तर त्यांनी मागून ठेवले सगळे पोलीस फोर्स, उद्या आपल्या पोरांना लाठीचार्ज करणार, आपल्या पोरांवरती केसेस टाकणार. ही सगळी तरुण पोरं आहेत, उद्याचं उज्ज्वल भविष्य यांच्याकडे, ह्यांचं आयुष्य खराब झालं नाही पाहिजे. आंतरवाली सराटीमध्ये जे काय झालं, ज्या काही केसेस झाल्या, ह्या दळभद्री लोकांनी आश्वासनं दिली, लिहून दिलं सगळ्या आंदोलकांच्या केसेस मागं घेऊ. भिकार चोटांनी एक देखील केस आजपर्यंत मागं घेतली नाही. त्यामुळं हात जोडून कळकळीची विनंती आहे, जर लांबपर्यंत आपल्याला हे आंदोलन घेऊन जायचं असेल, चिघळायचं नसेल, बघा ह्या दलिंदर लोकांनी काय काय केलं तुम्हाला सांगतो. वाशीच्या टोल नाक्याच्या पुढं जो तो चेक नाका केला आहे त्यांनी, यामध्ये मराठा समाजाच्या लोकांची कपडे जे आहेत ना, तसली कपडे पोलिसांनी घातलेत, व्हाईट शर्ट, टी शर्ट, भगवा ते शाल. आणि तिथं जे येणारे लोक आहेत त्यांना सांगतात दादानी आदेश दिला तुम्ही मुंबईला माघारी जा, गावाला जा, गावाला जा. पोलीस करताय ते आंदोलकांच्या कपड्यामध्ये.
हे चाळे ह्याचे. दुसरी गोष्ट, काल सगळ्या मीडिया हाऊसेसमध्ये देवदर्शनाला गेलेला, देवदर्शन झालं, गणपतीचं दर्शन झालं, त्याच्यानंतर ह्याने कसलं दर्शन दिलंय का घेतलंय हे एकदा बघायला पाहिजे. कारण ज्या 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 मीडिया हाऊसमध्ये हा देवदर्शन करायला गेला त्या त्या मीडिया हाऊसनी किंवा त्यांच्या मालकाला काय काय मिळालं असेल, किती पोचलं असेल आपल्याला नाही माहिती. ह्यांनी अख्ख्या कंटेंटच पूर्ण चेंज करून टाकला, फॉर्मॅटच चेंज करून टाकला, डायरेक्ट पॉझिटिव्हिटीवरनं डायरेक्ट निगेटिव्हिटीवरनं. जे लोक आधी सांगत होते की मराठा लोकांसाठी आंदोलन म्हणजे आरक्षण मिळालं पाहिजे, असं झालं पाहिजे, यासाठी असे, आता असं आहे की मराठा लोकांनी यांना त्रास दिला, त्यांना त्रास दिला, महिलांना छेडलं, पत्रकारांना छेडलं. मी मगाच्या व्हिडिओमध्ये सांगितले, सकाळच्या व्हिडिओमध्ये, मराठ्यांची अवलाद आहे ना, जो छत्रपती शिवाजी महाराजांना खरा मानणार आहे तो कुठल्याही महिलेची छेडछाड करणार नाही. आणि जर एखाद्याने छेडछाड केली असेल, मी तर बोलतो त्याला फासावर लटकावं जागच्या जागी भर चौकात. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आणि वारसदार असू शकत नाही, वैचारिक तरी असू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण घेऊन नाचतो, आपल्या छाताडावरती आपण घेऊन नाचतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला मातेसमान मानलं, त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खाना नारळानं वटी भरली आणि आई समान मानून परत पाठवून दिलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण खांद्यावरती घेऊन नाचतो रे. जरा असं कोण करणारच नाही रे. हे सगळे दलिंदर लोकांची कामं आहेत. बदनाम करायचं ना, ह्यांनीच कुणाला तरी काड्या घालून घुसवलं असेल त्याच्यामध्ये, जसं हे ना वाशीच्या टोलनाक्यावरती घुसवलंय, असंच आंदोलकांमध्ये देखील घुसवलं, जेणेकरून त्या काहीतरी काड्या करणार. आता ते काल बसमध्ये जे मारहाण करत होते, मला नाही वाटत ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे कोण असतील किंवा काय आंदोलन आरक्षण घेण्यासाठी आले असतील. आपण आरक्षण घेण्यासाठी आलोय, मारहाण करण्यासाठी, दादागिरी करण्यासाठी, दहशतगिरी करण्यासाठी आलोच नाही. आणि जे करतायत हे जाणीवपूर्वक कुठल्या ना कुठल्या तरी, जरी मराठा समाजाचे असले ना तरी कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाच्या दावणीला बांधलेले कुत्रे असतील, कारण त्यांना हे सगळं वातावरण बिघडवायचं आहे, चिघळायचं आहे, जेणेकरून उद्या पंत पोलिसांच्या आडून सांगतील की आदेश देतील की फोडा, चोपून काढा आणि सगळ्या जे जे गावतील त्यांच्या विरोधात केसेस करा. उभ्या आयुष्यात त्यांना कधी आरक्षणाचा लाभ मिळूच शकत नाही. एकदा केसेस झाली का कशाला तुम्हाला कॉलेजला मिळत नाही, तुम्हाला कुठल्या शाळेमध्ये मिळत नाही, संपला विषय, नोकरीमध्ये मिळत नाही. आजही तुम्ही जेवढ्या केसेस होतील तेवढे लोक आरक्षणापासून वंचित होताल. त्यामुळं हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर हे आंदोलन उपोषण लांबपर्यंत न्यायचं असेल, हुल्लडबाजी टाळा, हलगीवरती वाजवणे वाजवा, पण आपल्यामुळं दुसऱ्याला कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. दुसरी गोष्ट, मुंबईकरांचं मन जिंका. मुंबईकर स्वतः बोलले पाहिजेत, ह्या शिव्या घातल्या पाहिजेत त्या सरकारला. अरे इतके चांगले देव माणसं आहे तुम्ही, ह्या देव माणसांना इतक्या दिवस झालं मुंबईमध्ये अडवून ठेवले, त्यांना त्रास दिला जातोय, देऊन टाका त्यांचं त्यांना आरक्षण आणि जाऊ द्या त्यांना रिटर्न, असं बोलायला भाग पाडलं पाहिजे प्रत्येकाने. हे करायचं आपल्याला. दुसरी गोष्ट, हे जे बोलले ना उद्या संध्याकाळपर्यंत वगैरे, काही नाही, हे कोर्टाच्या आडून ह्यांनी काहीतरी करायला सांगितले, हे स्क्रिप्ट लिहून दिल्यासारखं वाटतंय.
कारण ह्यांनी सांगितलं की मुंबई खाली करा, कुठं जा? कोर्टानं आरक्षणासंदर्भात सरकारला का नाही विचारलं बाबा मनोज जरांगे पाटलांच्या जेवढ्या काय मागण्या त्याच्या संदर्भात तुम्ही काय पावलं उचलली, कुठपर्यंत आले तुमची तयारी, काय करणार आहे भविष्यामध्ये? उद्या जर त्या मनोज जरांगे पाटलाला काही कमी जास्त झालं होऊ नये असं आपलं मत आहे. अण्णासाहेब पाटलांसारखं पुन्हा घडू नये. मी मगाशीही सांगितलं, जर का यदा कदाचित जर असं काही घडलं तर या सगळ्या गोष्टींची जबाबदारी कोण घेणार आहे? कोर्टाने विचारायला पाहिजे ना, पण विचारलं नाही, कारण स्क्रिप्ट लिहून आलेले ना, त्याच्या व्यतिरिक्त जास्त कसं काय विचारतील? 2 दिवस केंद्रातले मंत्री इथं होते, अमित शाह होते, JP Nadda होते. अरे एकाही दलिंदराची जाऊन त्या भेटायची इच्छा नाही झाली त्या मनोज जरांगे पाटलांच्या त्या उपोषणाच्या ठिकाणी. बाबा तू का उपोषण करतोय, तुझ्या काय मागण्या आहेत, आम्ही प्रयत्न करतो, आम्ही तुला अशा सुविधा देतो. मी बोलतो तुम्हाला आरक्षण नाही देता येत ना, नका देऊ. अरे लोकशाही मार्गाने पोरं आंदोलन करत आहेत ना, त्यांना ज्या काही लोकशाही मार्गाने आंदोलन करताना सुखसुविधा पाहिजेत तेवढ्या तरी द्या, पाणी बिनी जे पाहिजे ते. आणि आता बाहेरून ज्या अन्नदानाच्या ज्या गाड्या आल्या आहेत त्या गाड्या मुंबईवरती पसरलेल्या आहेत आणि त्या गाड्या देखील हटवायचं काम चालू आहे कोर्टाच्या माध्यमातून सरकारचं, जेणेकरून गाड्या हटल्या, ह्या गाड्यांमध्ये पोरांच्या सगळी रसद असणारे, कपडे बिपडे खाणेपिणे असणारे पोरं जातील सगळी निघून, आणि मग राहिलेले जे काही लोक असतील त्यांच्यावरती दादागिरी करायची. तर ह्यांनी अशाच लोकांवरती दादागिरी केली आयुष्यभर, पिढ्यान पिढ्या, गोरगरीब, कमजोर, आणि जे मोठे ताकदवान आहेत झुकले पार वाकले त्यांच्यासमोर. हा इतिहास आहे ना आपला, कशाला आपल्याला जास्त लांब जायची गरज आहे? कोर्टाच्या निर्णयावरती तुमचं काय म्हणणं आहे आणि खरंच तुम्ही उद्या 4 वाजता मुंबई सोडून जाणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. मेन स्ट्रीम मीडिया नादाला लागू नका. मेन स्ट्रीम मीडिया रखेल आहे हे मी नाही बोलत, बऱ्याच मोठमोठ्या लोकांनी बोलून ठेवले, लिहून ठेवले, त्यामुळे त्यांच्या नादाला लागू नका, त्यांच्या कुठली गोष्ट ऐकू नका. अधिकृतरित्या काय तुम्हाला काय ऐकायचं असेल मनोज जरांगे पाटलांचं जे काय त्यांचं स्टेटमेंट येईल तेच अधिकृत माना, बाकी इतर कुठल्याही गोष्टी अधिकृत मानू नका. एवढं माझ्या आदरणीय विनंती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.